मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेल्या सहा कोटी रुपयांच्या विकास निधीतून प्रभाग क्रमांक एकवीस मध्ये माजी नगरसेवक सूर्यकांत लवटे, रमेश धोंगडे, माजी नगरसेविका ज्योती खोले, कोमल मेहरोलिया यांनी प्रभागातील विविध विकास कामांसाठी हा भरघोस असा निधी उपलब्ध करून आणला. या निधी अंतर्गत विविध विकास कामांचा भूमिपूजन सोहळा ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते संपन्न झाला. यामध्ये रस्ता काँक्रिटीकरण, सीसीटीव्ही, बेंचेस तसंच खेळणी, स्टीम वॉटर, पाणी पुरवठा ही कामं केली जाणार आहेत. प्रभागातील पाटील गॅरेज मागील परिसरातील रस्ता, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यामागील गाडेकर मळा रस्ता, जैन कॉलनी, लवटेमळा, आवटेमळा, अंगण सोसायटी, गायखेमळा येथील तीन डेड रोड रस्ते, तरण तलाव मागील road, Haricharan society, Gulmohar colony, Ganesh Maharaj road, Anandnagar, Tiwari hospital मागील रस्ता, लवटेनगर, जयभवानी रोड, सुभाष रोड, आवटेनगर, सुवर्णा सोसायटी रस्ता, गोसावीवाडी आदी भागातील अंतर्गत रस्ते आदींचा विविध विकास कामांचा शुभारंभ करण्यात आला. प्रत्यक्ष कामाला सुरुवात होणार असल्यानं प्रभागातील नागरिकांनी समाधान व्यक्त केलं.
माननीय मुख्यमंत्री साहेबांनी जे निधी जे उपलब्ध करून दिला एकवीस वार्डासाठी, त्यासाठी जे तळमळीने हिरिरीने काम करणारे आमचे सर्व चारही नगरसेवक या सन्मानाला पात्र आहे. या नगर या कार्यक्रमाअंतर्गत आमच्या कॉलनीतील संपूर्ण सिमेंटचे रस्ते तयार होणार आहे. त्याचबरोबर प्रत्येक चौकांमध्ये सी सी टी व्ही बसवून या वार्डामध्ये अनेक अशा सुविधा निर्माण करणार आहे. याबद्दल या सर्व नगरसेवकाचे आणि माननीय मुख्यमंत्र्याचे आमच्या वॉर्डच्या तर्फे, आमच्या सर्व नगर या कॉलनी रहिवाशांच्या तर्फे आम्ही सगळ्यांचे आभार मानतो.
रहिवाशांतर्फे आभार मानतो.
आज खरोखर डायनेस्टिक पार्कमध्ये सर्व आमचे डायनेस्टिकचे राहणारे सर्वजण एक एकत्रित येऊन इथे उभे राहिले, आमच्या समस्या सांगितल्या आणि विशेष म्हणजे आमचे नगरसेवक एकवीस प्रभागातले आज जरी सध्याच्या काळामध्ये आचारसंहितेच्या याच्यामुळे ते जरी काम करत नसाल तरी त्यांनी मुख्यमंत्र्यांच्या निधीमधून हा उपक्रम लावला आहे, त्याबद्दल सर्वांनी त्यांच्या टाळ्याच्या गजरात स्वागत करावं. आणि ते इथे आले हे एक आपल्या डायनेस्टिक पार्कमधल्या सर्व मंडळींना एक त्यांच्यातर्फे शुभेच्छा देतो. खरोखर हा आजचा दिवस आमच्यासाठी म्हणजे आमच्या डायनेस्टिक पार्कमधल्या लोकांसाठी खरोखर शुभ दिवस आहे असं मी मानतो. आणि हे काम तुम्ही लवकरात लवकर हाती घेतलं आणि करणार आहे याची ग्वाही दिली. फक्त आमची ज्या समस्या आहे त्या आवर्जून परत काही कोणी सांगितलं तरी त्याच्याकडेही लक्ष द्यावं अशी माझी पूर्णपणे विनंती आहे. आणि आपल्या प्रभागातले जे नगरसेवक आहेत ते खरोखर होतकरू आणि काम करणारे असे लोक नगरसेवक आपण निवडून दिलेले आहे.
पासून आभार मानतो का त्यांनी या वार्डाचा, या वसाईवाडीचं भरपूर विकास केला आहे. आता पुढं ते याच वाटचालीस म्हणजे आता मी हिंद सोशल वेलफेअर ऑर्गनायझेशनतर्फे एक सदस्य म्हणून, एक त्याचा सदस्य म्हणून त्यांना भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा देतो. पुढं पण त्यांना आमचा सपोर्ट असंच कायम राहील, त्यांनी असंच काम करत राहावं ही विनंती. आणि एवढं सांगून मी आपले दोन शब्द संपवतो.
हा निधी मिळावा यासाठी प्रभागातील चारही नगरसेवक सतत पाठपुरावा करत होते. प्रभागातील विविध विकास कामं मार्गी लागणार असून उत्तम दर्जाच्या सुखसुविधा नागरिकांना मिळणार आहे. निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल मुख्यमंत्र्यांचे आम्ही आभारी आहोत, असं नगरसेवक सूर्यकांत लवटे, रमेश धोंगडे, ज्योती खोले, कोमल मेहरोलिया यांनी सांगितलं.
क्रमांक एकवीस मध्ये विविध विकास कामांचं उद्घाटन आज सकाळपासून सुरू आहे. आपल्या धोंगडेनगर गायके कॉलनी परिसरातील या तीन ठिकाणचे जे रस्ते आहे, गणेश महाराज मार्ग आहे, हे सर्व रस्ते कॉन्क्रिटीकरण करून त्या ठिकाणी स्ट्रॉम वॉटर असेल त्या ठिकाणी स्ट्रॉम वॉटर टाकून संपूर्ण प्रभागामध्ये दीड कोटीचे सीसीटीव्ही कॅमेरे, सव्वा तीन कोटीचं कॉन्क्रिटीकरणाचं काम आहे, पंच्याहत्तर लाखाचं ग्रीन जिम आहे, ग्रीन जिम आहे, खेळणी आहे, बेंचेस आहे, त्याच्यामध्ये काही ठिकाणी पिण्याच्या पाईपलाईन आहे आणि स्ट्रॉम वॉटरच्या लाईन आहे. असे सहा कोटी रुपये निधी या राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी आम्हाला उपलब्ध करून दिला. त्याबद्दल खरं सर्व आमच्या प्रभागाच्या सर्व नागरिकांच्या वतीनं व आमच्या वतीने त्यांचं मी हार्दिक अभिनंदन करतो. कारण दोन वर्षापासून आपण बघत आहोत नाशिक महापालिकेमध्ये प्रशासक बसलेला आहे आणि प्रभागामधली सर्व कामं थांबून आहे. आम्ही भाग्यवान आहोत की चारही नगरसेवक सूर्यकांत लवटे, कोमलजी मैरोलिया, ज्योतिताई खोले, आमच्या बरोबर जे आमच्या खांद्याला खांदा लावून असतात आमचे प्रताप भैया मैरोलिया आणि शामभाऊ खोले, आम्ही अथक प्रयत्न करून त्या ठिकाणी हा निधी उपलब्ध करून आणला. आणि मुंबईवरून राज्य सरकारकडनं निधी उपलब्ध करणे हे सोपं काम नाहीये, पण हे आम्ही या ठिकाणी आम्हाला खरोखर मुख्यमंत्र्यांचा आम्हाला अभिमान वाटतो. उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आहे, अजितदादा पवार आहे, एक चांगलं सरकार एक चांगलं काम करत असताना आम्हाला पहिले सहा कोटी दिले, परत आता नऊ कोटी रुपयाचा परत निधी आला आहे, तो सुद्धा आम्हाला रिलीज झाला आहे. म्हणजे आणि आमच्या प्रभाग क्रमांक एकवीस हा अतिशय सुंदर असं डेव्हलप आपण या ठिकाणी करूया. तुमच्या सर्वांचं सहकार्य आम्हाला या ठिकाणी लाभलं. आपण आमच्या एका फोनच्या निमंत्रणावर सर्वजण आपण आलात, त्याबद्दल सर्व प्रभागातील नागरिकांचे आम्ही चारही नगरसेवकांच्या वतीने माता भगिनींचे सर्वांचे आम्ही आभार मानतो.
सर्व ज्येष्ठ आणि श्रेष्ठ आणि सर्व नागरिकांना या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा देतो की आपल्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब त्यांनी जसं बोला तसं चाल चालेल या पद्धतीच्या आधारावर जे त्यांनी कामाचा धडाका लावलेला आहे, त्यांच्यामुळे आज आपल्या पूर्ण नाशिकमध्ये पंचवीस कोटी रुपयाच्या कामाची मंजुरी झालेली आहे. त्या कामाच्या जो प्रभाग क्रमांक एकवीस आहे, ते एकवीस मध्ये सहा कोटीचे काम आदरणीय अप्पा लवटे, आर डी धोंगडे, कोमलताई, आपली ज्योतिताई खोले या सर्वांच्या माध्यमातून सहा कोटीच्या कामाचा या ठिकाणी शुभारंभ या ठिकाणी झालेला आहे. त्याच्यामध्ये आपल्या प्रभागामध्ये अनेक असे रस्ते आहेत किंवा गल्ले आहेत, त्यांचं कॉन्क्रिटीकरणाचं काम तीन सव्वा तीन कोटीचं काम आहे, ड्रेनेजचं काम आहे, स्टॉर्म वॉटरचं काम आहे. आणि सर्वात महत्वाचं की या आपला जो प्रभाग आहे तो प्रभाग सुरक्षित प्रभाग करण्यासाठी आपण दीड कोटीचे सीसी कॅमेरे लगभग पन्नास ठिकाणी हे कॅमेरे पन्नास चौकामध्ये लागणार आहेत. या कामाचा शुभारंभ आज या ठिकाणी झालेला आहे.
मधील नाशिक महानगरपालिका नाशिक प्रभाग क्रमांक एकवीस मधील विविध विकास कामाचे भूमिपूजन होत आहे. माननीय महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथराव एकनाथरावजी शिंदे यांच्या स्वनिधीमधून या ठिकाणी सहा कोटीच्या कामाचे आज भूमिपूजन होत आहे. त्यामध्ये सव्वा दोन कोटी रुपयाचं कॉन्क्रिटीकरण आहे, सीसीटीव्ही दीड कोटीचे आहे, ड्रेनेज पंच्याहत्तर लाखाचे, पाणी पुरवठा पंच्याहत्तर लाख रुपयाचं आणि बेंचेस आणि खेळण्या मुलांसाठी या पंच्याहत्तर लाख रुपयाचे आहे. अशा टोटल सहा कोटीचे कामं माननीय एकनाथराव शिंदे यांनी आपल्या नाशिक महापालिकेला तीस कोटी रुपये, सव्वीस कोटी रुपये असे निधी दिलेले आहे. अशा तेरा प्रभागांमध्ये या कामाचा शुभारंभ आज होतोय. त्या माध्यमातून आपल्या प्रभाग क्रमांक एकवीस मध्ये सुद्धा त्याचा विविध ठिकाणी नारळ फोडून त्या कार्यक्रमाची सुरुवात होते. त्या माध्यमातून आम्ही प्रभाग क्रमांक एकवीसचे सगळे नागरिक व इथले सगळ्या शिवसैनिकांच्या वतीनं एकनाथराव शिंदेचे जाहीर जाहीर आभार मानतो आणि त्यांचे स्वागत करतो, कारण की त्यांनी आमच्या नाशिक रोडला भरभरून निधी दिली, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो आणि थांबतो. जय.
यावेळी प्रभाग क्रमांक एकवीस मधील महिला पुरुष नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.